वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे. खासदार संजय देशमुख यांच्या आदेशानुसार हे निवेदन देत सरसकट ओला दुष्काळ जाहीर करण्याची आणि शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफीची मागणी करण्यात आली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निवेदन आंदोलन सुरू आहे. या जुलमी सरकारचा एक प्रकारचा आमचा निषेधही आहे, कारण आमच्या शेतकरी बांधवाला तोंडाला पानं पुसणे इतके पैसे जाहीर केलेले आहे, ते भेटतील का नाही भेटतील याची गॅरंटी नाही. पण आम्ही आमची मागणी तहसीलदारामार्फत सरकारला आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला द्यावे, शेतकऱ्याला कर्जमुक्त करावे. तसेच <clears throat> हे जे आपलं ई पीक पाहणी ई पीक पाहणी जे जे ॲप आहे ते कुठल्या शेतकऱ्याला त्याच्यावर रेंज मिळत नाही, कुठे काम करत नाही, त्यामुळे ते ऑफलाईन ऑफलाईन करण्यात यावं ही सुद्धा आमची एक विनंती केलेली आहे. आज इथं सर्व कारंजा तालुक्यातील जिल्हा वाशिम सर्व पदाधिकारी शेतकरी इथं उपस्थित झालेले आहे आणि हे शासन दरबारी आम्ही यांचं निवेदन दिलेलं आहे आणि तहसीलदारांना सांगितलं आहे की सरकारला.
शेतकऱ्यांच्या न्याय मागणीसाठी शिवसेना रस्त्यावर उतरली आहे. आता पाहावं लागेल की प्रशासन आणि शासन या निवेदनावर कितपत सकारात्मक प्रतिसाद देतं.